गाडी चालवताना झोप लागून वडिलांच्या अपघाती मृत्यूनंतर नववीतील विद्यार्थ्यानं बनवला झोप लागताच अलार्म देणारा अँटी स्लीप गॉगल. जाणून घेऊया काय आहे नेमकं प्रकरण. एका हृदयद्रावक घटनेनं आंबेगावच्या शेतकरी कुटुंबातील आयुष अमोल घोलप या नववीच्या विद्यार्थ्याच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. कार चालवतानाच झोप येऊन वडिलांचा अपघातात मृत्यू झाला. या घटनेचा खोलवर आघात झालेल्या आयुषनं असं काहीतरी करायचं ठरवलं की जेणेकरून दुसऱ्या कुणाच्याही आयुष्यात अशी दुःखद वेळ येऊ नये. या नववीतील विद्यार्थ्यानं एक खास स्मार्ट गॉगल तयार केलाय. हा गॉगल ड्रायव्हरला झोप येण्याची लक्षणं जाणवताच तात्काळ अलार्म वाजवतो आणि ड्रायव्हरला सावध करतो. यामध्ये त्यानं डोळ्यांच्या हालचाली ओळखणारी सेन्सर या टेक्नॉलॉजीचा वापर केलाय. हा गॉगल केवळ एक वैज्ञानिक प्रकल्प नाही, तर या एका मुलाचं वडिलांप्रतीचं प्रेम आणि इतरांचे प्राण वाचवण्याची जिद्द त्यामध्ये आहे. या शोधाचं अनेक स्तरांवर कौतुक होत आहे आणि या गॉगलचं प्रात्यक्षिक केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्यासमोरही करण्यात आलंय. त्यांनीही या युवा संशोधकाचं कौतुक करून त्याच्या पाठीवर यशाची थाप मारली आहे.
माझं नाव आयुष रेश्मा अमोल घोलप आहे. मी इयत्ता दहावीत शिकतो. माझ्या स्कूलचे नाव न्यू ऑक्सफर्ड इंटरनॅशनल स्कूल आहे आणि मी चास गावात राहतो. नोव्हेंबर दोन हजार एकवीस ह्या साली माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला होता. त्यांना झोप लागल्यामुळे त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की असं काहीतरी प्रोजेक्ट बनवावं की ड्रायव्हरला झोप लागल्यामुळे त्याला कळेल तो झोपलाय की नाही. त्याच्यामुळं मग मी हा गॉगल बनवला, अँटी स्लीप आला. ह्या गॉगलमध्ये मी I R sensor, button, buzzer, battery आणि चार्जिंग मॉड्यूल वापरले. त्या चार्जिंग मॉड्यूलची कॅपॅसिटी आठ तासापर्यंत. जोपर्यंत डोळे उघडे तोपर्यंत हा बजर वाजणार नाही आणि डोळे बंद झाल्यावरतीच हा बजर वाजतो. हा गॉगल बनवण्याची पूर्ण कॉस्ट फक्त अडीचशे रुपये आली. स्कूलच्या सायन्स एक्झिबिशनमध्ये मांडला आणि हा प्रोजेक्ट स्कूलच्या फाउंडर डॉक्टर स्वाती मुळे मॅमला खूप आवडला. डॉक्टर स्वाती मुळे मॅम आणि देवदत्त निकम सरांच्या माध्यमातून हा गॉगल माननीय नितीन गडकरींपर्यंत पोचला.
आयुषला लहानपणापासून अशी, तो थोडा फटाफटीच होता. त्याला लहानपणापासून असं वस्तू तोडायची, त्याच्यात काय आहे बघायची, त्याला खूप सवय होती. आणि थोडीफार या गोष्टींमध्ये त्याला माहिती पण होती, म्हणजे बजर, सेन्सर या गोष्टींची थोडंसं त्याला आयडिया पण होती.
लोकांच्या उपयोगात येतील अशा वस्तू मी बनवणार आहे.